नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत या तीन दिशेला चुकूनही कपाट ठेवू नका. यामुळे घरात पैसा बरकत येत नाही, पैसा टिकत नाही. कितीही मेहनत करून पैसा कमावलेला असेल तर तो विनाकारण खर्च होऊ लागतो. म्हणून या तीन दिशेला कधीही कपाट ठेवू नका. कोणत्या आहेत त्या तीन दिशा जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, वैदिक शास्त्रात राशी भविष्य, अंक भविष्य, रत्नशास्त्र याप्रमाणेच वास्तुशास्त्राला सुद्धा प्रचंड महत्त्व आहे. शास्त्रानुसार एखादी वास्तू खरेदी करताना अथवा बांधताना वास्तुशास्त्राचा वास्तुशास्त्राचा आधार घेतल्याशिवाय कोणतीही वास्तू सुखसमृद्धीने भरून जाते. या उलट एखाद्या वास्तूमध्ये दोष असेल तर ती वास्तू तुमच्या यशामध्ये बाधा घालू शकते. अशा परिस्थितीत घर बांधताना किंवा घरात वस्तू ठेवताना योग्य ती काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. कारण चुकीच्या वास्तूनुसार चुकीच्या दिशेला गोष्टी ठेवल्या तर कितीही कष्ट केले तरी घरात गरिबी आणि अपयश येते. शास्त्रानुसार अशा घरात कधीच प्रगती होत नाही. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ज्योतिषशास्त्रानुसार आणि वास्तुशास्त्रानुसार घराची तिजोरी कोणत्या दिशेला ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने तुमच्या घरात पैसा बरकत येईल, पैसा टिकेल, याशिवाय आपल्या कामात सुद्धा यश मिळेल. तर मंडळी, बहुतांश लोक घरामध्ये सुख समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी वास्तुशास्त्राचे अनेक उपाय करतात, वास्तुशास्त्राचा आधार घेतात. अनेकांना वास्तुशास्त्राचा विशेष लाभ सुद्धा झालेला असतो. आज आपण वास्तुशास्त्रासंबंधी असेच काही नियम पाहणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात असलेली तिजोरी नेहमी दक्षिण दिशेच्या भिंतीला मध्यभागी असली पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण भिंतीला तिजोरी ठेवल्यामुळे उत्तर दिशेला आपल्या तिजोरीचं तोंड उघडेल आणि उत्तर दिशा धन ऐश्वर्याची देवी लक्ष्मी आणि धनाचे देवता कुबेर यांची मानली जाते. ज्यावेळी आपली तिजोरी उघडते त्यावेळी आपल्या तिजोरीमध्ये माता लक्ष्मी आणि कुबेर भगवान बघत असतील तर आपल्या तिजोरीतले पैसे कधीही कमी होणार नाहीत. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण दक्षिण भिंतीला आपली तिजोरी ठेवतो तेव्हा भिंतीमध्ये आणि तिजोरीमध्ये एक वितीचा किंवा चार बोटाचा तरी अंतर असला पाहिजे. भिंतीला लागून कधीही कपाट ठेवू नये, यामुळे दोष लागतो. कारण दक्षिण दिशा ही नकारात्मक ऊर्जेची दिशा मानली जाते. म्हणून या दिशेला जर तुम्ही कपाट ठेवत असाल तर भिंतीला लागून ठेवू नका. तुम्हाला दक्षिण भिंतीला तिजोरी ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही पश्चिम भिंतीला तिजोरी ठेवू शकता. वास्तुशास्त्रानुसार या दिशेच्या स्थानावर पैशाची खास बचत होते.
असे वास्तुशास्त्र सांगते. त्यामुळे या ठिकाणी तिजोरी ठेवल्यास अनावश्यक किंवा चुकीच्या पद्धतीने पैसा खर्च होत नाही, त्याऐवजी पैशामध्ये सतत भर पडत राहते. तर मंडळी, पश्चिम भिंतीला जर तुम्ही कपाट ठेवत असाल, भिंतीमध्ये आणि कपाटामध्ये एक वितीचा किंवा चार बोटाचा अंतर असला पाहिजे, कारण ही दिशा शनिदेवाची मानली जाते. म्हणूनच या भिंतीला लागून कधीही कपाट ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा ही धन आकर्षित करण्यासाठी शुभ दिशा मानली जाते, कारण या दिशेला माता लक्ष्मी आणि कुबेर भगवान दोन्ही धनाचे देवी आणि देवता आहेत. या दिशेला तिजोरी ठेवून तुम्ही कोणतीही आर्थिक गुंतवणूक केल्यास त्यातून तुम्हाला फायदा होऊ शकतो. तसेच पैशाचा अनावश्यक वापर होणे सुद्धा कमी होतो. ही दिशा धन आकर्षित करण्यासाठी शुभ मानली जाते. घरात पैशाची आवक वाढते, आर्थिक समस्या आणि गरिबीसारखी परिस्थिती उद्भवणार नाही. यामुळे उत्तर दिशेलाच तिजोरीचं मुख ठेवलं पाहिजे, ज्यामुळे घरातील तिजोरी नेहमी दक्षिण भिंतीला म्हणजे उत्तर दिशेला मुख करून ठेवली पाहिजे. तर मंडळी, जीवनात आनंद मिळवण्याच्या मुख्य घटकापैकी पैसा हा महत्त्वाचा घटक आहे. पैसा हा जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. पैसे मिळवण्यासाठी आपल्याला कठोर परिश्रम करावे लागतात, पण अनेक वेळा मेहनत करूनही पैसे टिकत नाहीत, घरात पैसे बरकत येत नाहीत. यामागे वास्तुदोष असू शकतो. अनेकदा लोक पैसे ठेवण्यासाठी घरात आणि दुकानात तिजोरी वापरतात, मात्र तिजोरी ठेवताना ती कुठे ठेवावी याकडे लक्ष देत नाहीत. त्यामुळे वास्तुदोषाला सामोरे जावे लागते. पैसे मिळवण्यात आणि पैसे टिकवण्यात अडचणी येतात. यासाठी योग्य दिशा महत्त्वाची असते. वास्तुशास्त्रानुसार घर किंवा दुकानातील तिजोरी योग्य दिशेला ठेवली पाहिजे. यामुळे धनाची देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते आणि धन कमाईचे सर्व दरवाजे खुले होतात. तिजोरीला चुकीच्या दिशेला ठेवल्याने संपत्ती येत नाही, घरात पैसे बरकत येत नाहीत. त्यामुळे नेहमी आर्थिक अडचणीचा सामना करावा लागतो. तिजोरी ठेवण्यासाठी योग्य दिशा शास्त्रात सांगितलेली आहे, त्यामुळे त्यानुसार तिजोरी ठेवणे शुभ मानले जाते. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार तिजोरी घरात अशा खोलीत ठेवावी ज्याला एकच दरवाजा असेल. दोन दारं असलेल्या खोलीत तिजोरी ठेवणे टाळलं पाहिजे. तिजोरीचं तोंड पूर्व किंवा उत्तर दिशेला असणे शुभ मानले जाते. तिजोरी या दिशेला चुकूनही ठेवू नका. या दिशा कोणकोणत्या आहेत बघा. वास्तुशास्त्रानुसार तिजोरी ईशान्य, आग्नेय आणि नैऋत्य कोनात कधीही ठेवू नका. यामुळे घरात नकारात्मक वातावरण निर्माण होते. या दिशेला तिजोरी ठेवल्याने घरात पैसा जास्त काळ टिकत नाही. ईशान्य दिशा ही देवांची दिशा मानली जाते. ज्या ठिकाणी देवांचा वास आहे त्या ठिकाणी कधीही पैसे ठेवायचे नसतात.
शास्त्र तर असं सुद्धा सांगतं की देवघरात तिजोरी चुकून सुद्धा ठेवू नये किंवा ज्या रूममध्ये देवघर आहे त्या रूममध्ये पैसे, सोनं, दागदागिने चुकूनही ठेवू नये असं शास्त्र सांगतं. नैऋत्य दिशा ही राहू केतूची मानली जाते. या दिशेला कपाट ठेवल्यामुळे पैसा घरात टिकत नाही. पैसा घरात आल्यासारखा तर वाटतो, पण कुठे जातो आणि कसा बाहेर जातो याचा मेळ लागत नाही. म्हणून चुकूनही नैऋत्य दिशेला कपाट ठेवू नका. आग्नेय दिशा ही अग्नीची दिशा मानली जाते. या जागी पैसे ठेवल्यास ते कधीही घरात टिकत नाहीत. या जागी या जागी ठेवलेला पैसा कधीही घरात टिकत नाही. म्हणून पैसा ठेवण्यासाठी या दिशा आवर्जून टाळल्या पाहिजेत. तर मंडळी, कपाट ठेवण्यासाठी शुभ दिशा म्हणजे दक्षिण भिंत. दक्षिण भिंतीला कपाट ठेवावे आणि त्याचे मुख उत्तर दिशेला उघडेल. उत्तर दिशा धनाची दिशा मानली जाते. यामुळे याच दिशेला कपाटाचं मुख ठेवलं पाहिजे. जर तुम्हाला या दिशेला ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही पश्चिम भिंतीला कपाट ठेवू शकता, म्हणजे कपाटाचं मुख पूर्व दिशेला उघडेल. तर मंडळी, कधीही आग्नेय, नैऋत्य आणि ईशान्य दिशेला कपाट ठेवू नका. यामुळे घरात पैसा बरकत येत नाही, पैसा टिकत नाही, खूप मेहनत करूनही फळ मिळत नाही. म्हणूनच या तीन दिशेला कपाट ठेवणे टाळलं पाहिजे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.